हाय मित्रांनो, मी तुमचा खास विकी भाऊ आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे माझ्या सोबत घडलेला एक किस्सा जो की तुमचा लावड्याला ताट केल्याशिवाय सोडणार नाही. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली मला नक्की कळवा. तर मित्रांनो, ही गोष्ट सहा महिने जुनी आहे. मी पुण्यात राहायला कर्वे नगरमध्ये असतो आणि माझा फ्लॅटचा बाजूचा फ्लॅटमध्ये एक प्रियांका नावाची विवाहित बाई राहते. तिच्याबद्दल सांगायचं झालं तर दिसायला एकदम गावरान मेख. तिची गांड मला खूप आवडते. तिची फिगर तीन सहा तीन चार तीन सहा आहे. दिसायला मस्त गावरान, लांब केस, गांड बाहेर आलेली, छाती मस्त भरलेली, पूर्ण तयार माल म्हणलं तरी चालेल. प्रियांकाचा नवरा एक प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करतो. त्याच वय पण तिच्यापेक्षा बरंच जास्त आहे, त्याच वय पंचेचाळीस असेल आणि नेहमी थकलेला असतो तो. शेजारी असल्यामुळे प्रियांका आणि माझं बोलणं होत होत, पण कधी तिला मी असा माझी रांड बनून झवेल असा मी विचार केला नव्हता. तर झालं असं की तिचा नवरा नसला की ती मला मदत करायला बोलवत असतं की गॅस लावून दे वगैरे किंवा वरतून काही काढून दे असं आमचं चालू होत. एक दिवस दुपारी तिने मला बोलावलं तिच्या घरी, तिला कोटमळ्यावरून काही काढायचे होते. मी तिच्या घरी गेलो तेव्हा तिने गाऊन घातलेला होता. मी स्टूल ठेवून वरती चढलो कढेसाठी, ती स्टूल धातून उभी होती. वरती चढत चढत माझी नजर तिचा बॉल वर पडली. तिने ब्रा घातलेली नव्हती. तिचा आंब्याच दर्शन झालं मला आणि तो नजारा बघून माझा बुल्ला ताट झाला. मी वर चढलो तेव्हा मी तिच्याकडे तोंड करून उभो होतो, तर माझा बुल्ला तिला दिसत होता आणि ती बघून दुर्लक्ष करत होती. माझी नजर तिचा बॉल वर पडत होती. तिने ते नोटीस केलं आणि मला बोलली, काय बघतोय विकी? मी घाबरलो आणि काही नाही म्हणलो आणि तिथून निघून गेलो. त्या दिवशीपासून प्रियांका वहिनीच वागणं बदलल होत. ती सारखा मला बोलवायला यायची, तिचा घरी मला बोलायच्या नादात अंग घासायची. कधी कधी माझ्या समोर ब्लाऊज नीट करता करता मला तिची गल्ली दिसेल असं करायची. आत्ता तो दिवस आला जेव्हा आमचा झवाझवीचा खेळ जमला. तिचा नवरा काही कामानिमित्त बँगलोरला गेला होता. माझ्या घरचे पण आमचा इथे कीर्तन चालू होत तिकडे जात होते रोज रात्री आणि टिनाला यायला उशीर होत होता. तिने माझ्या आईला फोन करून सांगितले की विकीला जेवायला इकडे पाठवा, हे नाही आहे तर संध्याकाळी मला सोबत पण होईल म्हणून. तर आईने मला सांगितले की जा म्हणून आणि आम्ही कीर्तनवरून येऊस तर तू घरी येऊन जा म्हणून. मी जराही उशीर न करता तिचा घरी गेलो. गेलो तर तिने ब्लॅक आणि रेड कलरचा गाऊन घातला होता. मी गेलो तेव्हा तिचा चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता. ती बोलली, ए बस, मी तुला चहा आणते. मी बसलो. चहा घेऊन आली तेव्हा तिने गाऊन थोडा खाली केला होता जेणेकरून मला तिची गल्ली दिसेल. मी चहा घेता घेता तिने विचारले की विकी, तू कधी कोणाला किस केले आहे का? तिचा हा प्रश्न ऐकून मी स्तब्ध झालो आणि मी लाजेच नाटक करत नाही म्हणलो. ती बोलली, नाटके नको करू, मला माहीत आहे तुझा मला पाहून ताट होतो ते.
हे ऐकून मी तर मनातल्या मनात खूप खुश झालो होतो, पण मी बोललो नाही वहिनी असं काही नाही, काहीही बोलता तुम्ही. मी एवढं बोलूपर्यंत ती माझ्या जवळ आली आणि तिचे ओठ माझा ओठ समोर आणून थांबली. मला काहीही कळले नाही. दोन ते चार मिनिटे तसाच नजारा होता. मला राहवलं नाही आहे. मी तिला किस करायला सुरुवात केली. मी किस करत होतो तेव्हा ती पण मला साथ देत होती. तब्बल पंधरा मिनिटे किस करून मी तुला चांगलाच गरम केला होता. किस करता करता मी तिचे बॉल पण दाबत होतो. तिला मस्ता दाबून काढला. बॉल दाबत दबता मी तिला बोललो, वहिनी या बॉलनी तर माझी झोप उडविली होती. ती पण मला साथ देत होती. ती बोलली, हो घे ना माझा राजा, चोख चांगला मला शांत कर. मग मी तसंच खाली सरकलो. तिचा गणून वर करून काढून टाकला. तिने ब्लॅक कलरची निक घातली होती. काय दिसत होती ती त्या ब्लॅक निक मध्ये, हा हा. मी तिची ब्लॅक निक काढून सरळ तिचा पुच्छीवर तोंड नेला आणि तिचा पुच्छीला चाटू लागलो. ती एकदम तडफडत होती. ती बोलली, तुझे दादा कधी करत नाही असं, काय मस्त चाटतो तू ह्या करून ती माझं डोकं तिचा पुच्छीला दाबून घेत होती. आत्ता माझा बुल्ला पण चड्डीत उड्या मारत होता. मी बोललो, वहिनी तोंडात घ्या माझा, तर ती नको बोललो, मी कधी अडकेलेलं नाही म्हणून. मी म्हणलं घेऊन तर बघा, आवडेल तुम्हाला. ती नाही नाही म्हणत होती. शेवटी ती तयार झाली. मी तिचा तोंडात दिला लंड माझा. ती आत्ता हळूहळू चिकू लागली. अहा काय मज्जा येत होती मला काय सांगू. मित्रांनो, वीस मिनिट चोखून तिने मस्त लंड तयार केला. मी लगेच तिला खाली झोपवला आणि तिचा वर चढलो. हळूच तिचा पुच्छीला आणि माझा बाबुरावला थोडा तकुका लावला आणि तिचा पुच्छीत माझा बाबुराव टाकला. हळूहळू मी तिला झटके मारत होतो. मस्त तिला झवत होतो. ती पण कंबर वर उचलून झवून घेत होती. झवत झवत ती बोलली, अस एवढ्या मोठ्या लावड्याने पहिल्यांदा झवून घेते विकी, खूप मस्त झवतो तू, मस्त झवून काढ मला चांगला, मला तुझा लांडाची मज्जा घेऊ दे. झव झव आहा हा. मी मस्त झवत होतो. मग मी तिला डॉगी स्टाईल मध्ये बसवला आणि मागून तिची मस्त गांड मारायला सुरुवात केली. जस मी तिचा गांडीत बुल्ला टाकला तो थोडासा आत गेला. मग मी तिचा गांडवर थुकलो आणि परत बुल्ला आत टाकला. आता पूर्ण आत चालला होता. ती पहिल्यांदाच गांड मारून घेत होती. तिला खूप मज्जा येत होती. ती मागे होऊन पूर्ण आत घेत होती. माझा बुल्ला मस्त झवून देत होती. तिचा पाणी येणार होत. तू माझं नाव घेऊन विकी विकी करत सगळं पाणी तिने सोडला. आता ती मस्त तृप्त झाली होती. मी तिला उचलून बेडवर सरळ झोपवला आणि तिचे पाय माझा खंड्यावर घेतले आणि बाबुरावात टाकला आणि तिला झवायला सुरुवात केली. मस्त झवत होतो. ती पूर्ण घामाने भरली होती. तिला मस्त कंड सुटला होता. झवत झवत मी तिला किस पण करत होतो. आत्ता माझाही पनीर येणार होत. मी लगेच बुल्ला बाहेर काढला आणि तिचा बॉलवर माझं पाणी काढला. तिचे बॉल पूर्ण माझ्या चिकाने भरले होते. ती खूप खुश झाली होती माझ्याकडून झवून घेऊन. ती बोलली, मला अस लग्न पासून कधी नाही झवले माझे मिस्टर.